नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का ए I C T E ने दोन हजार पंचवीस हे वर्ष ए I वर्ष म्हणून घोषित केलंय. नमस्कार, मी समृद्धी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ए आय वर आधारित महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत. भारताची पहिली ए आय शाळा शांतिगिरी विद्याभवन ही केरळमधील तिरुअनंतपुरम मध्ये आहे. भारताच्या पहिल्या ए आय शिक्षिकेचं नाव आहे इरिस. महाराष्ट्रातील पहिलं ए आय आदिवासी विद्यापीठ हे नाशिकमध्ये उभारण्यात आलंय. ए आय हा सब्जेक्ट शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये समाविष्ट करणारं राज्य आहे केरळ. या संदर्भात अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जंगलातील आग शोधण्यासाठी ए आय प्रणालीचा वापर केला जातोय आणि हा वापर होतोय महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्प या ठिकाणी. जगातील पहिली ए आय संचलित अँटी ड्रोन प्रणाली जी भारताने बनवली आहे तिचं नाव आहे ए I Indrajaal. W H O चा पहिला ए आय आरोग्य सल्लागार सुद्धा नेमण्यात आलाय, त्याचं नाव आहे सारा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.